नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण DMER चे झालेले पेपर्स बघतोय, याच्या आधीच्या परीक्षांना आलेले प्रश्न बघतोय आणि आज आपल्याला ड्रायव्हर अर्थात वाहन चालक या पदासाठी आलेले जे प्रश्न आहेत ते मी आजच्या या सेशनमध्ये घेतो आहे. ज्यांनी वाहन चालकसाठी फॉर्म भरलाय त्यांनी या ठिकाणी हे सेशन बघायचं आहे, तुम्हाला फायदा होईल, नेमकं काय वाचायचं ते कळेल. तांत्रिकचं हे सेशन आहे, तर आपण वेगवेगळे जे पदं आहेत प्रयोगशाळे संदर्भातले असतील किंवा ग्रंथपाल त्यांचेसुद्धा तांत्रिकचे प्रश्नोत्तर या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही बेसिकचे काही नोट्स मी काढतोय, त्यासुद्धा मी तुम्हाला देणार आहे, माझ्याकडून जेवढे होईल तेवढ्या. ओके, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वाहनांना रस्ता मोकळा करून द्यावा? बघा, पोलिसांची वाहनं, रुग्णवाहिका आणि अग्निशमन सेवा वाहने, VIP वाहने, एक्सप्रेस सुपर एक्सप्रेस बस. कोणत्या प्रकारच्या वाहनांना रस्ता मोकळा करून दिला पाहिजे? कंपल्सरी काय बघा, हे एक्सप्रेस, VIP, पोलिसांची नाही. रुग्णवाहिका आणि अग्निशमन सेवा वाहने जी असतात ना, ही इमर्जन्सी आहे, इथे कंपल्सरी रस्ता मोकळाच करून द्यावा लागतो, अन्यथा त्या ठिकाणी गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. Which of the following is not one of the components of a torque converter म्हटलं आहे. बघा, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल डायफ्राम स्प्रिंग, स्टेटर, टर्बाईन आणि इम्पेलर. बघा, इंटरेस्टिंग आहे, चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत. बघा, इथे हा जो शब्द आहे एक आपल्यासाठी थोडासा नवीन आहे, तांत्रिक शब्द आहे ते, मी याच्यातला फार स्पेशालिस्ट नाही आहे, फक्त मला तुम्हाला काय आलंय ते इथे लक्षात आणून द्यायचं आहे. याचा उच्चार आहे ना टॉक असा होतो, टॉक. ओके, टॉक असा त्याचा उच्चार आहे आणि त्याचा कोणता भाग नाही आहे असं तुम्हाला विचारलंय. बघा, त्याच्यामध्ये स्टेटर येतो, टर्बाईन येतं आणि इम्पेलर येतं. हे जे डायफ्राम स्प्रिंग म्हटलेलं आहे, स्प्रिंग त्याचा भाग येत नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला याच्यावर डिटेल वाचायचंच आहे, तुम्ही पेपर देतायत म्हटल्यावर फक्त काय प्रश्न आले तेवढे मी सांगतोय. ओके, कारण काही मित्रांचं म्हणणं होतं की मला प्रश्न तरी घ्या, नंतर मग बेसिकचं बघू. वाहन सुरक्षा प्रणालीमध्ये GPSचं पूर्ण रूप काय आहे? Global placing, global preventing, general positioning, global positioning. याच्यातले 2-3 प्रश्न आपण आधीच्या सेशनमध्ये घेतले होते, पण पुढचे सगळे नवीन आहेत. ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम असं GPSला म्हटलं जातं. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातो आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. What is the effect of injector being defective? Injector being defective म्हटलंय, इफेक्ट विचारलेला आहे.
What is the effect of injector being defective? Fuel pressure will be high. म्हणजे जर त्या ठिकाणी इंजेक्टर डिफेक्टिव्ह झालं, त्याच्यामध्ये काही दोष तयार झाला तर त्याचा परिणाम काय होतो? फ्युलचं प्रेशर हाय होतं, ऑइल प्रेशर हाय होतं, इंजिन ऑइल ओव्हरहीट होतं, इंजिन ऑइल तापतं जास्त की इंजिनच स्टार्ट होत नाही. जर इंजेक्टर त्या ठिकाणी डिफेक्टिव्ह झालं तर काय होतं? Engine will not start, तुमची गाडीच स्टार्ट होत नाही, तुमचं वाहनच स्टार्ट होत नाही. ओके, इंजेक्टर जर डिफेक्टिव्ह झालं तर. आकृतीत दिलेल्या जो ग्राब आहे तो कोणत्या प्रकारचा आहे? बघा, ग्राब म्हणजे त्याला क्लच म्हणतात, आपण इंग्लिशमध्ये क्लच हा शब्द प्रयोग रेग्युलरमध्ये वापरतो. हा जो ग्राब दिला आहे, हा जो क्लच दिला आहे, हा कोणता आहे? मल्टी प्लेट क्लच, कुत्रा डॉग क्लच म्हटलंय त्याला, सिंगल प्लेट क्लच म्हटलंय आणि कोन क्लच म्हटलेला आहे. कोणत्या प्रकारचा? तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर याला कोन क्लच असं म्हटलं गेलेलं आहे. काय? कोन क्लच असा शब्द आहे, याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे क्लचचा जो प्रकार आहे तुम्हाला त्याच्या आकृत्या वगैरे बघावे लागतील, त्याची चित्र बघावे लागणार आहेत. अभ्यास करताना त्या पद्धतीने अभ्यास करा, थोडं सेल्फ स्टडी करावं लागेल तुम्हाला. काही मार्केटमध्ये तांत्रिकचे पुस्तक भेटतील ते घ्या, कारण की तुमच्यासाठी ते महत्त्वाचं असणार आहे, परंतु थोडंसं इकडे लक्ष द्यावं लागेल. What is the probable cause of window glass not lifting even when the motor is running properly? तुम्हाला what is the probable cause, कोणते संभाव्य कारणं आहेत ऑफ विंडो ग्लास, विंडो ग्लासचे की जे लिफ्टिंग होत नाहीये, मोटर रनिंग होते तेव्हा व्यवस्थित लिफ्टिंग होत नाहीये, विंडो आपल्या ज्या बाजूच्या खिडक्या असतात त्या संदर्भात defective window glass lifting regulators, defective motors, unserviceable glass door channels, defective power window switch. काय प्रॉब्लेम कधी येतो बरं? तुम्ही फोर व्हीलरमध्ये काही बसत असाल तर त्यांच्याही लक्षात येईल. 6 नंबरचा प्रश्न आहे, defective window glass lifting regulator जे आहे त्याच्यात प्रॉब्लेम झाला, जे लिफ्टिंग रेग्युलेटर असतो तेव्हा ते विंडोज खालीवर होण्यासाठी त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो, हे आपलं माहीत असावं. पुढे खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बघा, योग्य विधान तुम्हाला विचारलं आहे. मोटार वाहन अपघातातील दुखापतींचं स्वरूप सीट बेल्ट घालण्याशी संबंधित नाही. चालक गाडी चालवताना आपत्कालीन कॉल उचलू शकतो. बघा, सीट बेल्टचा विषय आपत्कालीन कॉलचा आहे. वाहनातील प्रवाशांनी सीट बेल्ट घातल्यास अपघातात जखमी होण्याची शक्यता कमी असते आणि वाहनांच्या मागील सीटवर बसलेल्या प्रवाशांना सीट बेल्ट घालण्याची गरज नाही. आता हे कोणी जनरल व्यक्ती याचं उत्तर देऊ शकतो. बघा, वाहन अपघात जो आहे दुखापतीचं स्वरूप सीट बेल्टवर संबंधित आहे. सीट बेल्ट असेल तर दुखापत कमी होईल, पहिलं विधान चुकतंय.
गाडी चालवतोय, आपत्कालीन कॉल उचलू शकतो आपण? नाही. हा, सीट बेल्ट घातला तर जखमी होण्याची शक्यता कमी आहे. यस, हे बरोबर आहे. मागच्या सीटवरच्या प्रवाशांना सुद्धा सीट बेल्ट कंपल्सरी आहे. विधान हेही चुकतंय. आता हे पोलीस भरतीचे जे वाहन चालकवाले विद्यार्थी मित्र आहे त्यांना सुद्धा हे प्रश्न पूर्ण उपयुक्त आहेत किंवा इतर कोणत्याही डिपार्टमेंटमधल्या वाहन चालकसाठी हे उपयुक्त असे प्रश्न आहेत. झेब्रा लाईन्स कशासाठी असतात? बघा, झेब्रा लाईन्स प्रवेश निषिद्ध, वेग कमी करणे, वाहन थांबवणे, वाहनांना प्राधान्य देणे. झेब्रा लाईन्स. आता झेब्रा लाईन्स जे असतात, प्रवेश निषिद्ध नाही म्हणू शकत आपण, वेग कमी करणं म्हणणार का? तिथे वाहन थांबवावं लागतं तुम्हाला. जर त्या ठिकाणी सिग्नल लागलाय ना तर त्या ठिकाणी तुम्हाला वाहनच थांबवावं लागतं त्या झेब्रा लाईन्स जवळ. त्यासाठी असतात त्या पांढऱ्या पट्ट्या नसतात का त्या, आपण रस्त्यावर बघतो, तिथून मग पादचारी वगैरे तिथून जाऊ शकतात. abhyas katta ॲप आहे, DMERची अग्निपंख बॅच आहे. मराठी, इंग्रजी, GK, तर्कक्षमता याचं सगळं तुम्हाला भेटणार आहे. आणि आता मी तुमचं तांत्रिकचे सुद्धा झालेले पेपर्स मॅक्झिमम पदांचे घेण्याचा प्रयत्न करतोय. आता किती होतील मी शब्द देत नाही, पण तुमचं नॉन टेक्निकल तर टोटल 100% कव्हर करून घेतोय. abhyas katta ॲपवर जा आणि DMERच्या बॅचला आजच जॉईन व्हा. तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात सगळं या ठिकाणी मटेरियल भेटणार आहे. आयडेंटिफाय the component. बघा, तुम्हाला घटक ओळखायचा आहे. काय नेमकं ही आकृती जी आहे, क्लच डिस्क आहे, लॉंग इंजिन आहे, फ्लाय व्हील आहे, प्रेशर प्लेट आहे. काय वाटतं तुम्हाला आकृतीत पाहिल्यावर? क्लच प्लेट म्हणतात बघा. आत्ता म्हणजे मी स्वतः हे अनुभवलं, आमची गाडी मॅडम मुंबईहून आणत ती समृद्धीहून, आणि अचानक गाडी म्हणजे फोर व्हीलर रस्त्यातच बंद पडली. गाडी स्टार्ट होत नव्हती, म्हणजे स्टार्ट होत होती पण गिअर पडत नव्हते. त्याच्या क्लच प्लेट गेल्या असं त्यांनी म्हटलं. म्हणजे त्याला 18-20 हजार रुपये खर्च आला. क्लच प्लेट्स गेल्या, म्हणजे त्या घासून घासून जास्त दिवस नाही, 3-4 वर्षातच त्या जास्त गर्दीच्या ठिकाणी चालवल्यामुळे वगैरे झालं असेल. ते क्लच डिस्क असं आपण याला म्हणतो. हे लक्षात घ्या. पुढे जातोय. वाहन चालक ओव्हरटेक कधी करू शकतो? बघा, हे जनरल वाहन चालकचं पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये भेटतं. ओके, पोलीस भरतीचं जरी भेटलं तुम्हाला तरी त्याच्यातूनही तुमचा बऱ्यापैकी अभ्यास होईल. समोरच्या वाहनाचा चालक ओव्हरटेक करण्याचा सिग्नल दाखवत असेल तर, टेकडीवरून गाडी चालवताना रस्ता पुरेसा रुंद असेल, टेकडीवर गाडी चालवत असताना ओव्हरटेक कधी करता येतं नियमानुसार? समोरचा वाहन चालक ओव्हरटेक करण्याचा सिग्नल तुम्हाला दाखवत असेल की बाबा करा ओव्हरटेक, तर तुम्ही ओव्हरटेक करू शकता, अन्यथा नाही. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, we needs to be check if power generation by an engine is low. आपल्याला कधी चेक करायची गरज आहे power generation by an engine is low? जर पॉवर जनरेशन कमी होत असेल तर आम्हाला काय चेक करायची गरज आहे? Water level, air cleaner to ensure that is not close, condition of the battery, oil filter to ensure that it is not close. बघा, 11 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आम्हाला air cleaner to ensure that is not close, एअर क्लीनर आम्हाला चेक करायची गरज आहे जर पॉवर जनरेट होत नसेल तर. पुढचा प्रश्न आहे, which of the following is the disadvantage of the open differential म्हटलेलं आहे. ओपन डिफरन्शियलचा डिसएडव्हान्टेज काय आहे, तोटा काय आहे? Not reliable, complex design, sends most of the power to the wheel having less traction, high in cost. Open डिफरन्शियलचा disadvantage तुम्हाला विचारलेला आहे आणि तो म्हटला आहे sends most of the power to the wheel having less traction. हा त्याचा डिफरन्शियल आहे, हे लक्षात घ्या. पुढे जातोय, ओव्हरटेक करणे कधी टाळलं पाहिजे आपण? बघा, ओव्हरटेक करणे कधी टाळावे? जेव्हा रस्त्याचा मध्यभाग पांढऱ्या अखंड रेषेने चिन्हांकित असेल, जेव्हा रस्त्याचा मध्यभाग पांढऱ्या तुटक रेषेने चिन्हांकित असेल, जेव्हा रस्ता पुरेसा रुंद आहे आणि रस्ता स्पष्ट दिसत नाही. बघा, जेव्हा रस्ता व्यवस्थित दिसतच नाहीये तेव्हा आम्ही ओव्हरटेक करणं सगळ्यात घातक आहे. म्हणजे अपघात मॅक्झिमम इथेच होतात. ओव्हरटेक म्हणजे एक गाडी चालली आहे ना, तुम्ही तिला असं हे करून पुढे निघायचं आहे, तुम्हाला त्याचं लक्ष आहे का, अरे मागून गाडी येते की नाही येते, तुम्ही ते बघतायत का, आम्ही बाजूला ओव्हरटेक करतोय, तिकडून तो रस्ता तेवढा मोठा आहे का की गाडी खाली जाऊ शकते, ते बघावं लागेल. छेदनाकडे जाण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग कोणता? क्षेत्रासाठी वेग मर्यादित प्रवास करणे, डावीकडे स्थिरपणाने पाहणे, उजवीकडे पाहणे, आवश्यक असल्यास तुम्हाला थांबण्याची परवानगी दिली जाईल अशा वेगाने प्रवास करणे. 14 नंबरचा प्रश्न आहे, छेदनाकडे तुम्हाला जायचं आहे, आवश्यक असेल तुम्हाला थांबण्याची परवानगी दिली जाईल अशा वेगाने तुम्ही त्या ठिकाणी प्रवास करणं हा सगळ्यात सुरक्षित या ठिकाणचा मार्ग आहे. हॉर्नचा कमी अयोग्य आवाज येण्याचं संभाव्य कारण काय? तुमचा जो हॉर्न आहे त्याचा आवाज व्यवस्थित येत नाही, तो कमी येतोय, तो अयोग्य येतोय का? Relay point stuck up, open field coil winding, fuse blow off, भंजित पटल, काय प्रॉब्लेम होऊ शकतो? बघा, हॉर्नचा आवाज व्यवस्थित येत नाहीये, भंजित पटल म्हणजे त्याचं जे पुढचं ते जे पडदा असतो ना, त्या पडद्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला तर आवाज कमी येतो, लक्षात ठेवा. दिलेलं चिन्ह ओळखा. बघा या ठिकाणी हे रेड सिग्नल आहे, त्याच्यात असा यू केलाय उलटा, प्रवेश प्रतिबंधित आहे, प्रवेश निषिद्ध आहे. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. चिन्ह तुम्हाला दर्शवलेलं आहे, निषिद्ध, मागे वळण्यास मनाई, एक दिशा मार्ग. काय म्हटलंय चिन्ह बघा, अशा पद्धतीचं चिन्ह असेल तर मागे वळण्यास मनाई आहे. तुम्हाला जे यू टर्न तुम्ही घेतात ना तो तिथे नाही घेता येणार. बघा यू टर्न घेणं सुद्धा फार रिस्की असतं जिथे परमिशन नसेल तिथे. हे वाहतूक चिन्ह बघा, वाहतूक चिन्ह ओळखण्यावर तुम्हाला प्रश्न येत आहेत. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय आहे? म्हणजे पुढे गतिरोधक आहे, सायकल निषिद्ध आहे, हॉर्न निषिद्ध आहे, धूम्रपान करू नका. कशाचं चिन्ह आहे? हॉर्नचं चिन्ह आहे आणि त्याला तिरपं मारलंय.
याला आम्ही हॉर्न निषिद्ध आहे असंच आम्हाला म्हणावं लागेल. ओके, हॉर्न निषिद्ध आहे त्यासाठीच हे चिन्ह आहे. What is the probable cause of high fuel consumption is an engine? बघा, 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणते की high fuel consumption in an engine, खूप जास्त त्या ठिकाणी फ्युल खाता येते, पेट्रोल डिझेल असेल ते का, हाय कम्प्रेशन प्रेशर असेल, रॉंग इंजेक्शन टायमिंग असेल, high fuel in the tank असेल किंवा low fuel in the tank. Average कमी देते गाडी का, कधी घडू शकतं असं? रॉंग इंजेक्शन टायमिंग जर असेल, रॉंग इंजेक्शन टायमिंग, तर फ्यूल कन्झम्पशन जे आहे ते जास्त होऊ शकतं, लक्षात ठेवा. खालील आकृतीमध्ये दर्शवलेला मुख्य रंब कोणत्या प्रकारचा आहे असं विचारलंय. बघा, centre feed master cylinder, single barrel master cylinder, tank type master cylinder, tandem master cylinder. मुख्य रंब तुम्हाला विचारलाय कोणत्या प्रकारचा आहे. बघा, 19 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आकृती बघायची आहे आणि तुम्हाला आकृत्या बघून जावे लागणार. तुम्हाला ते प्रश्न येत आहेत ना, या प्रश्नामधून तुम्ही आज झिरो आहे, मी याच्यातला फार तज्ञ नाही, मी फक्त प्रश्न तुमच्यासमोर घेऊन आलोय. म्हणजे तुम्ही म्हणू नका की तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर वगैरे आहात का मास्तर, अजिबात नाही. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं की अरे प्रश्न कशावर येतोय ते तुम्हाला बघायचं आहे आणि त्या पद्धतीचे मुद्दे करायचे. मी याच्यावर मला जसा वेळ भेटेल तशी मी काही तांत्रिकचे सेशन घेणार आहे, पण ते किती घेता येतात मला माहीत नाही, मी ते शब्द देत नाही. Tank type master cylinder, tank सारखा दिसतोय हा, तुम्ही बघतायत तो हा सिलेंडर आहे, लक्षात घ्या. पुढे रेड ट्रॅफिक लाईन्स खालीलपैकी काय सूचित करतात बघा. रेड ट्रॅफिक लाईन्स असतील, वाहन थांबवा, वाहन हलवा, वेग कमी करा, वाहन सावधगिरीने हलवा. रेड ट्रॅफिक लाईन्स ज्या आहेत त्या वाहन थांबवण्यासाठी आहेत. कशासाठी? वाहन थांबवण्यासाठी आहेत. पुढे जातोय, तुम्ही ज्या रस्त्याने जात आहात त्या रस्त्याच्या डावीकडे वळताना तुम्ही काय केले पाहिजे? बघा, डावीकडे तुम्हाला वळायचं, असं वळायचं आहे. डावीकडे वळण सिग्नल द्यावे, गाडी मध्यभागातून चालवावी आणि डावीकडे वळावी, हॉर्न वाजवावा आणि डावीकडे वळावं, डावीकडे वळण सिग्नल द्यावं, वाहन रस्त्याच्या डाव्या बाजूला ठेवावं आणि डावीकडे वळावं, हॉर्न वाजवावा आणि मध्यभागातून डावीकडे वळावं. तुम्हाला डावीकडे जायचं, तुम्ही काय करणार हो? लॉजिकल आहे, सोपा प्रश्न आहे. पहिलं तर तुम्हाला सिग्नल द्यावा लागेल, तुम्ही म्हणता इथे दिलं सिग्नल, गाडी मध्यभागातून नाही चालवायची, गाडी तुम्हाला डावीकडे न्यावी लागेल ना, आणि नंतर डावीकडे वळावं लागेल. 3 नंबरचं उत्तर आहे. Where is the differential located? जे डिफरन्शियल असतं ते कोठे असतं गाडीमध्ये? डिफरन्शियल कोठे लोकेट असतं असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे.
Between engine and transmission, between steering wheel and steering column, between two propeller shafts आणि between transmission and rear axle. Differential कुठे लोकेटेड असतात असं तुम्हाला विचारलंय. जे ट्रान्समिशन असतं आणि रिअर ॲक्सल असतं ना, त्याच्यामध्ये हे डिफरन्शियल लोकेटेड असतं असं म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं 22 नंबरचा हा प्रश्न. दोषपूर्ण फ्युअल इंजेक्टरचा परिणाम काय होतो? बघा, मला वाटतं आधी आपण सुरुवातीला हे असाच एक प्रश्न बघितला. इंजिन जास्त तापतं, तेलाचा उच्च दाब, इंजिन सुरू होत नाही, उच्च इंधन दाब, थोडे ऑप्शन वेगळे, थोडा बदल आहे, पण उत्तर तेच. दोषपूर्ण फ्युअल इंजेक्टर असेल तर इंजिनच सुरू होत नाही. म्हणजे एकच प्रश्न तिकडे आणि इकडे, एकाच पेपरमधले हा प्रश्न, एकच पेपर आहे. दिलेलं चिन्ह ओळखा म्हटलंय. बघा, 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा असं म्हणजे तुमचं असं पुढे चाललंय आणि त्याच्यावर अशी आडवी कट मारली आहे, एक दिशा मार्ग, थांबा, प्रवेश निषिद्ध, वाहन थांबवायला मनाई आहे, पुढे जाण्यासच मनाई आहे, म्हणजे प्रवेश निषिद्ध आहे. 24 नंबरचा प्रश्न. पुढे आयडेंटिफाय the above sign म्हटलेलं आहे. बघा, हे साईन तुम्हाला दिलं आहे, ओके, आणि तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. No parking, no stopping or standing, road is block, stop. काय म्हणणार तुम्ही याला? हे जे तीर्थ असं गुन्हा फुली मारली आहे ना, इथे तुम्हाला स्टॉपही करता येणार नाही आणि स्टँडिंगही उभंही राहता येणार नाही, गाडी थांबवता येणार नाही. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे जातो. 16 वर्षाखालील प्रवाशाने सीट बेल्ट किंवा योग्य चाइल्ड रिस्ट्रेंट घातले नसल्यास दंड कोणाला आकारला जाईल? 16 वर्षाखालचं आहे, त्याने सीट बेल्टही वापरला नाही, चाइल्डसाठी जे रिस्ट्रेंट आहे तेही घातलेले नाही, वाहनाच्या मालकाला, वाहनाच्या चालकाला, प्रवाशाला, कोणालाच नाही. जबाबदार कोण आहे? 16 वर्षाखालचा प्रवासी आहे ना, त्या वाहन चालकाची जबाबदारी की अरे त्याला सांगायचं आहे त्याने, मालक नाही येऊन बघणार तिथे. बघा, दंड चालकाला होणार आहे. चालकाद्वारे नियंत्रित लॉकआउट स्विचसह पॉवर विंडो का दिलेली असते? लॉकआउट स्विच असतो. सुलभ हाताळणीत सुधारणा करण्यासाठी, अपघात रोखण्यासाठी, खिडक्यांचं नुकसान टाळण्यासाठी, प्रभावी संचालनासाठी. 27 नंबरचा प्रश्न आहे. लॉकआउट स्विच त्या ठिकाणी असतो, पॉवर विंडो असतात आणि ते चालक कंट्रोल करू शकतो. म्हणजे जो इथे बघा, ही गाडी तुमची, इथे राईट साईडला चालक बसलेला असतो, तुम्हाला इथे लॉकचा ऑप्शन असतो, विंडो लॉकचा, अपघात रोखण्यासाठी. म्हणजे कोणतरी गाडीतलं दुसरं एखादं खालीवर करणार त्या ठिकाणी विंडोज, ते त्या ठिकाणी टाळल्या जाऊ शकतं तुम्ही जर लॉक करून ठेवलं तर. लहान मुलं असतील समजा पलीकडच्या साईडला, ती तिकडच्या तिकडे काहीतरी उघडतील, तर ते विंडो लॉकचं सिस्टीम असेल तर अपघात टाळू शकतात. हे चिन्ह कशाचं आहे बघा, 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सीट बेल्टचं चिन्ह आहे.
ड्रायव्हर सीट चिन्ह आहे, सिटिंग पोझिशनचं आहे, एअरबॅगचं आहे. उत्तर द्यायचं कशाचं आहे हे? असं असं दिलं आहे बघा. हा, खाली दोन बेल्ट दिले, सीट बेल्ट आहे. 28 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. नवीन कार बाईकसाठी PUCC प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची वैधता किती असते? कार असू द्या, बाईक असू द्या, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, किती कालावधीसाठी भेटते? नवी घेतली तुम्ही एकदम, 3 वर्षे, 5 वर्षे, 2 वर्षे, 1 वर्ष. तर या ठिकाणी 1 वर्षाचं हे सर्टिफिकेट जे आहे ते भेटत असतं नवीन गाडीला. नंतर मग आपल्याला त्याचा कालावधी कमी होत जातो, हे लक्षात ठेवा. पुढे गाडी चालवताना हे चिन्ह दिसलं तर तुम्ही काय करणार? बघा 30 नंबरचा प्रश्न आहे. या चिन्हाचा अर्थ तुम्हाला काय लागतोय? इकडून गाडी येते आणि इकडे असं हे केलंय बघा, नागमोडी हे केलंय. निसरडा रस्ता आहे, तुम्हाला वेग कमी करावा लागेल. रेसिंग झोन आहे, तुम्ही इतर वाहनांसोबत शर्यत करावी, तुमची लाईन बदलत राहा. निसरडा रस्ता आहे, गाडी शक्य तितकी जलद जलद चालवा. काही गोष्टी लगेच बघा, आता निसरड्या रस्त्यावर जलद चालवाल का? लाईन बदलत राहाल का? शर्यतीच्या रस्त्याला कशाला करतील हे? तुम्हाला वेग कमी करावा लागेल रस्ता निसरडा असेल तर. ओके, पुढे जातोय. What is the probable cause of low oil pressure in an engine? Low oil pressure इंजिनमध्ये कधी होऊ शकतं, त्याचं एक संभाव्य कारण तुम्हाला विचारलंय. 31 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ऑइल लेवल हाय असेल, pressure relief valve is defective असेल, ऑइल फिल्टर is close म्हटलंय, oil filter is clog, clog असं त्याचा उच्चार येईल, क्लॉग. बघा 31 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. प्रेशर रिलीफ वॉल्व जर डिफेक्टिव्ह असेल तर ऑइल प्रेशर लो होऊ शकतो. ती जी वॉल्व आहे ना तीच डिफेक्टिव्ह असेल तर. पुढे जातोय. DMERची बॅच आहे, अग्निपंख बॅच आहे, खूप जबरदस्त रिस्पॉन्स आहे, खूप सारे मित्र जॉईन होत आहेत, आपल्या मित्रांना शेअर करतायत. तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत ही बॅच पोहोचवा, हे व्हिडिओ लेक्चर्स पोहोचवा. मेहनत घेत राहणारे मी तुमच्यासाठी. निश्चितपणे जे बॅचला जॉईन होतील त्यांना खूप जास्त आउटपुट भेटतील. वाहनाला ओव्हरटेक करण्यापूर्वी काय सुनिश्चित केले पाहिजे? पुढचा रस्ता स्पष्टपणे दिसत आहे आणि ओव्हरटेक करणे सुरक्षित आहे. समोरचं वाहन उजवीकडे वळत आहे, समोरचं वाहन डावीकडे वळत आहे, मागून एकही वाहन येत नाही. आम्ही जेव्हा वाहनाला ओव्हरटेक करतो तेव्हा आमच्या डोक्यात काय असलं पाहिजे की एकतर रस्ता स्पष्टपणे दिसला पाहिजे आणि ओव्हरटेक करणं सुरक्षित असलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या दोन असेल तरच तुम्ही ओव्हरटेक करा. मागे वळत असताना सिग्नल कसा असावा? बघा 33 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. सिग्नल कसा असावा? डावे वळण सिग्नल, सिग्नल न देणे, वेग कमी करत असल्याचे सिग्नल, उजवे वळण सिग्नल. मागे वळतोय आम्ही इकडे किंवा इकडे, तेव्हा सिग्नल कसा देणार तुम्ही? 33 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला बघा, तुम्ही चालले, तुम्ही कुठे जा, तुम्ही डाव्या साईडने चाललेले आहात.
तुम्ही मागे वळताना तुम्हाला असा युटर्न घ्यायचा आहे, कधीही तुम्ही त्या उलट्या बाजूने तर जाणारच नाही, मग तुम्हाला उजव्या बाजूचा सिग्नल द्यावा लागेल. तुम्ही डाव्या बाजूने रिटर्न नाही जाऊ शकत. लक्षात घ्या, हा प्रश्न फार इंटरेस्टिंग होता. पुढे, what is the probable cause of error in immobiliser antenna? जो इमोबिलायझर अँटिना आहे त्याच्यामध्ये जो एरर येऊ शकतो त्याचं कारण काय? Problem in ECM, poor transponder in key, blow off fuse, unregistered ignition key. Immobiliser antenna जे आहे त्याच्यामध्ये एरर येण्याचं कारण कोणतं असं तुम्हाला विचारलं आहे. Problem in ECM, ECMमध्ये जर प्रॉब्लेम आला तर म्हणजे हा अँटिना जो आहे तो प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो, हे लक्षात घ्या. Which device reduce the airborne noise of the engine? बघा, which device reduces म्हटलेलं आहे, 35 नंबरचा प्रश्न आहे. Airborne noise of the engine, इंजिनचा जो आवाज आहे ना तो कमी करण्यासाठी कोणती डिव्हाइस तुम्हाला उपयुक्त ठरतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. Silencer, mud plug, crank, connecting rod. बघा इंटरेस्टिंग आहे. ह्याच्यात जे सायलेन्सर आहे ना, नावातच सायलेन्सर आहे, हे त्या ठिकाणी तो आवाज कमी करत असतात. तुमच्या हेडलाईट्स तुम्ही डीप स्थितीमध्ये कधी ठेवाव्यात? बघा 36 नंबरचा प्रश्न आहे. हेडलाईट्स डीप स्थितीमध्ये ठेवायचं आहे, कधी ठेवणार? वाहनापासून 50 मीटर अंतरावर आहात, 200 मीटर अंतरावर आहात, समोरून येणाऱ्या वाहनांच्या प्रकाशांनी तुम्हाला चमकल्यासारखे वाटत असेल, तुम्ही वाहनापासून 100 मीटर अंतरावर असेल. डीप स्थितीमध्ये म्हणजे बघा हेडलाईट जेव्हा लावतो आम्ही, एक तर एक सरळ राहतो डायरेक्ट आणि एक थोडा खाली राहतो, तर तो खाली ठेवला पाहिजे आपण, समोरच्याच्या डोळ्यावर नको चमकायला, त्याने अपघात होऊ शकतो. तुम्ही वाहनापासून 200 मीटर अंतरावर जर असाल ना तर तो खाली ठेवा. ओके. इतर वेळेत मग दूर असेल वाहन तर तुम्ही पुढचा हे करू शकतात, पण इतर वेळेस तुम्ही तो डीप ठेवायचा आहे 200 मीटरच्या आतमध्ये असाल तर. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा एखादं वाहन आरक्षित रेल्वे ओलांडणीजवळ येत आहे, ओके, तेव्हा ते ओलांडण्यापूर्वी चालकाने काय केलं पाहिजे? रेल्वेचा रूळ आहे आणि तिथे त्यांनी ते फाटक टाकलेलं आहे समजा, तेव्हा काय करावं ड्रायव्हरने? ट्रेन पूर्णपणे पार होईपर्यंत थांबा, वेगळ्या रस्त्यावर जा, रस्त्याच्या डाव्या बाजूला वाहन थांबवा, वाहनातून खाली उतरा, रेल्वे रुळाजवळ जा, दोन्ही बाजूंनी कोणताही ट्रेन किंवा ट्रॉली येत नसल्याची खात्री करा, हॉर्न वाजवा आणि शक्य तितक्या वेगाने रूळ ओलांडा. फाटकच नाही आहे समजा काही ठिकाणी, तसंच त्या ठिकाणी रस्ता आहे रेल्वे रुळावरून, तेव्हा काय करावं असा हा प्रश्न आहे. फाटक असेल तर मग एवढे उद्योग करायची गरज नव्हती. फाटक नाही आहे तेव्हा रस्त्याच्या डाव्या बाजूला वाहन थांबवा, वाहनातून खाली उतरा, रेल्वेच्या रुळाजवळ जा, दोन्ही बाजूंनी काही ट्रेन ट्रॉली येत नाही याची खात्री करा आणि मगच त्या ठिकाणी तो रस्ता ओलांडा. जर ती फाटक वगैरे नाही आहे, तिथे कोणीच नाही त्यांचा कर्मचारी, तरचा हा मुद्दा आहे.
कोणत्या सेन्सरच्या वापरामुळे वाहनाचे पार्किंग अधिक सुरक्षित होते? बघा, 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं सेन्सर वापरलं म्हणजे वाहनाचं parking? Airbag, infrared, crash proximity. Parking सुरक्षित करणारं सेन्सर उत्तर द्यायचं आहे. जे प्रॉक्झिमिटी सेन्सर आहे ते वापरल्यामुळे या ठिकाणी वाहनाचं पार्किंग सुरक्षित होतं, हे लक्षात ठेवा. 39 नंबरचा प्रश्न आहे, ओल्या हवामानामध्ये गाडी चालवताना तुम्ही ब्रेक कसे लावायला हवे? बघा, ओलं हवामान आहे, टाळा आणि ब्रेक लावा. जोरात त्यांना कोरडे करण्यासाठी, काळजीपूर्वक सटकणे टाळण्यासाठी तीव्रपणे रस्ता पकडू शकाल. ओलं हवामान आहे, ब्रेक कसे लावणार? 39 नंबरचा प्रश्न. एकतर जोरात ब्रेक लावताना येत ओल्या हवामानात ब्रेक लावणं टाळूच शकत नाही आम्ही, टाळा म्हटलंय, तीव्रपणे काळजीपूर्वक लावावं लागेल. का तर सटकणं आम्हाला टाळायचं नाही तर मग तुमचं वाहन घसरू शकतं पुढे, तुम्ही जर एकदम फास्टमध्ये ओल्या हवामानात ब्रेक लावलं, पाऊस पडलेला आहे वगैरे तेव्हा. कंपोनंट तुम्हाला ओळखायचं आहे, crank pin, fuel injector, spark plug, brake pads. काय होय हे? स्पार्क प्लग आहे. काय आहे? स्पार्क प्लग आहे. म्हणजे तुम्हाला चित्रसुद्धा व्यवस्थित अभ्यासून जायचे आहे जर या ठिकाणी ही परीक्षा द्यायची असेल तर. DMERची आन्सर की शेवटी दिली. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर हा नंबर देतो या ठिकाणी, 9673708085 या नंबरला व्हॉट्सअप करता येईल. abhyas katta ॲप आधी डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर बघा, कंटेंटमध्ये तुम्हाला खूप सारं मटेरियल मी ऑलरेडी अपलोड केलेलं आहे ते बघा आणि जॉईन व्हा. थांबूया, धन्यवाद.